जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. तर बांधवांनो, की आता म्हणजे आता ही वादग्रस्त जी घातला आहे ह्या खरकाट्यानं, ते त्याच्याबद्दल मला असं सांगायचं आहे की त्यानंच अगोदर तर म्हणलं होता की नार्को टेस्ट करायचे, हे करायचे, ते करायचे. म्हणजे की त्यानं म्हणजे की त्याला वाटलं की आता आपण असं म्हणल्याच्या नंतर संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील ही मागं सरकत्याल असं त्याला वाटलं. कारण की हे असं वारंवार ही डाव राजकारणात टाकत आलं आहे ना, त्याच्यामुळं त्याला तसं वाटलं की ही असं आपण म्हणल्याच्या नंतर ही मागं सरकतात काय की. पण ह्या धनंजय मुंडेला सांगायचं आहे की बाबा अरे ही वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो त्याचे जा दात, ही मर्द मराठ्याची जात, मोडल पण वाकणार नाही, असं रक्त आहे आमच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराजांचं सळसळतं, त्याच्यामुळं आम्ही मरण पत्करू पण हार आम्ही पत्करत नाही. हे देखील आम्ही तुला सांगून पण दिलंय आणि दाखवून पण दिलंय म्हणायला काय हरकत नाही. आता तू कुण्या बिळात जाऊन लपलास, कुणाच्या पडद्याआड जाऊन लपलास? तर ह्या राजकारणी लोकांनी सुद्धा सांगायचं की तुम्ही ह्याच्यावर आता पडदा टाकू नका किंवा त्याच्यावर आता झाकून झाकण टाकू नका. कारण की आरक्षणाची ह्याची त्याची गोष्ट वेगळी होती, पण आता इथं जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील म्हणजे ही प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या गळ्यातले एक ताईक झालेलं आहेत. त्याच्यामुळं म संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील म्हणजे ही प्रत्येकाच्या काळजाचा तुकडा आहे, ही सांगायचं ह्या शासनाला सुद्धा आणखीन बी. कारण की ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारे, तसं गत झाले महाग. पण आता त्या ह्याच्या दवाखान्यामध्ये गेल्यावर पण त्या ह्याच्यातून दादा त्या लिफ्टमधून पण खालीही आले होय, ही झालं होतं, पण त्यांना त्यावेळेस काही झालं नाही. आणि आता तर ह्यानं पराभव ह्याचा पराभव होणार नाही ही त्याला कळाल्याच्या नंतर ह्यानं असा कट रचला आहे की सुपारी देणं, हे करणं, ते करणं. पण असा पाठीत कंदील न खूप असता समोरासमोर येऊन तुला लयच तुझ्यात हिंमत असेल, लयच दम असेल ना, तर समोरासमोर समोर येऊन तू संघर्ष कर, काय करायचं आहे ती. तसं दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे करू नको. आणि तू म्हणतो ना की ही दोन जे आरोपी आहेत ते त्यांचेच आहेत, ते काय आमचे नाहीत. अरे आमचे असू नाही तर त्यांचे असू, चुकीला माफी आम्ही देत नाही. जो जो चुकलाय त्याला त्याची शिक्षा ही श शंभर टक्के भेटलीच पाहिजे. कारण की मनोजदादांवर असे कितीतरी आरोप केले तर ह्या राजकारणी लोक असतील किंवा ही विरोधातले असतील म्हणा, ते ते सुद्धा काय म्हणले की त्यांच्या मेहुण्यावर देखील आरोप केला की हे असं आहे ते तसं आहे म्हणून. पण त्यावेळेसुद्धा दादांनी सांगितलं की माझ्या जवळचा किती जरी न असला तरी मला काही फरक पडत नाही, ज्याला ज्यानं चूक केली त्याला सजा ही झालीच पाहिजे. त्या ठिकाणी माझे वडील जरी असले तरी पण मी ते पाठीशी घालणार नाहीत. जर त्यांनी चूक केली तर त्याची सजा त्यांना भेटलीच पाहिजे. म्हणजे ती वडिलांची सुद्धा ही करत नाही तर ही दुसऱ्यांची दुसऱ्यांचा काय विचार करणार आहेत? त्यांना फक्त एक आणि एकच फक्त त्यांचं ध्येय आहे की समाज, समाज हे माझं कुटुंब आहे आणि समाजासाठी ती कोणतंही पाऊल उचलू शकतात आणि समाज पण त्यांच्यासाठी कोणतंही पाऊल उचलू शकतं ही शासनाला सांगायचं आहे. कारण की आता ही शेतकऱ्याचा जी मुद्दा होता की समजा कर्जमाफी करणं म्हणा किंवा त्यांच्या मालाला भाव देणं, ही तर आता गोष्ट बाजूलाच राहिली आणि ही तुम्ही तिसरीकडंच आता ह्या समाजाला गुंतवून टाकायचं काम केले म्हणायला काहीच हरकत नाही. आणि ती पण जे ह्या समाजाचा ज्यांच्यावर जीव आहे आणि जर तशी वेळ आली तर ही कितीतरी व्यक्ती त्यांच्यावरून अशी जीव वाळून टाकतील. अशा व्यक्तीला जर मारण्याची धमकी येते आणि कळते की बाबा ह्या खरकाट्यानं सुपारी दिलेली आहे, असं आहे तसं आहे, तर की त्याच्यावर कोणची वेळ येऊ शकेल ह्याचा तरी थोडाफार विचार करावा. आणि ह्या सरकारला आणखीन बी सांगायचं आहे की आम्ही शांत आहोत की संघर्षयोद्धा मनोज दादाने आम्हाला सांगितलं की शांततेत राहावा, शांत राहावा, काय कराय घ्यायचा असेल ते निर्णय आमच्या आम्ही घेतोय, त्याच्यामुळं आम्ही शांत आहोत. पण शांत आहोत म्हणून आम्ही संत नाही ह्याचा देखील ह्या शासनाने विचार करावा. वेळ प्रसंगी जर कदाचित जर दादाच्या केसाला जरी धक्का लागला तर ही महाराष्ट्रसुद्धा राहणार नाही, ह्याचीसुद्धा दखल ह्या सरकारनं घ्यावी. मग नेमकं ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याला न्याय द्यायचा का ज्यानं अन्याय केला आहे त्याला पाठीशी घालायचं आहे हे सरकारनं ठरवायचं आहे. कारण की आता दिसतानाच असं दिसायला लागलं आहे की ज्यानं अन्याय केला त्यालाच पाठीशी घालण्याचं काम चालू आहे असं दिसून तर यायला लागलं आहे. कारण की ह्या धन्या मुंड्याला एवढं बोलायचं बळ येतंय कुठून, की एवढा ही बोलतोय तो कोणाच्या जीवावर बोलतोय आ? कारण की ह्याच्या मागं पडद्यामागं कुणाचा ना कुणाचा हात असल्याशिवाय आणि त्याला राजकीय फुल सपोर्ट असल्याशिवाय ही धन्या मुंड्या एवढं बोलणार नाही, ही शंभर टक्के खात्री आहे. कारण की ही असे शब्द एकदम ठामपणे कोणच बोलू शकत नाही. पण आज मनोज दादावर एवढी वेळ आली तर मी पण माझ्या जीवावर उद्धार आहे, जी होईल ती होईल. दहा दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगलेलं की केव्हाही चांगलं बांधवांनो. त्याच्यामुळं संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांनी आपल्या घरावर तुळशीपात्र ठेवलं आहे आणि समाजासाठी आपलं जीवन अर्पण केलं आहे. तर त्यांना आपण सपोर्ट देणं, त्यांना साथ देणं आणि त्यांचं रक्षण करणं हे आपलं काम आहे बांधवांनो, आपल्या सगळ्यांचं. त्याच्यामुळं प्रत्येकाने ह्या गोष्टीकडं लक्ष देऊन लक्ष केंद्रित करून की बाबा ही कोण करतंय, जाणून बुजून करतंय. कारण की दादांच्या जीवावर ह्या ज्या गोष्टी ह्या बेतलेल्या आहेत त्या ती फक्त आता अंदाज काढून गेल्यात की ही असं जर केलं तर ही समाज कुठपर्यंत जाऊ शकते, काय करू शकते, मग आपण कुठली पातळी गाठू शकतो हे सुद्धा आपण ह्या खरकाट्याला दाखवून दिलं पाहिजे. आणि लय म्हणायला होतं ना की नार्को टेस्ट करायची, नार्को टेस्ट करायची, आता कोण्या बिळात जाऊन बसलास, आता ये ना बाहेर. नुसतंच उगं सगळी शांत असली की नागानं फणी काढल्यासारखं तेवढ्यापुरतं नुसता डोकवतो की लगी आतमध्ये जाऊन बिळात जाऊन लपतोस का?
अरे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे शब्दाचे पक्के आहेत. तुझ्यासारखे फक्त बोलायचं आणि मागं सरकायचं असं त्यांच्या रक्तातच नाही आणि ती तसं शब्द दिलेल्या शब्दाला पक्के आहेत. त्याच्यामुळं तू आता मागं सरकू नको. खरंच इमानदार आणि खरंच एका बापाची जर अवलाद असशील ना तर तू खरंच नार्को टेस्ट करशील. आणि दादांच्या प्रत्येक तू तूच विषय काढला होता नार्को टेस्ट करायचा, तर तू तुझ्या मनाप्रमाणे होईल, तर तू आता कुणाच्याही मागं दौडू नको. आणि तू काय काय कार्य का कुणाकुणाचे कार्यक्रम केले तर काय काय कार्य पार पाडले तर ते नार्को टेस्टमध्ये सगळं उघडकीस येईल. त्याच्यामुळं खरंच तू नार्को टेस्ट कर. आमचे पण संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील ही तयार आहेत नार्को टेस्ट करायला. त्याच्यामुळं की तू पण त्याच तयारीत राहा आणि तुला किती जणांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे ती पण कळल आणि मनोजदादांच्या पण पाठीशी आशीर्वाद गोरगरिबांचा आहे ती पण कळल. त्याच्यामुळं इथं राजकारण करून जमत नाही की ही राजकारणात चालतं आहे असं लांडी लबाडी पोकळ वासा वारा जाई भसा भसा ही समाजकारणात चालत नाही. ही समाजकारण म्हणजे गोरगरिबाचा वाली कष्टकऱ्यांचा कैवारी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांनीच समाजकारण करून जाणं की ही तुला तू पैशावर भळभळलेला आहेस, त्याच्यामुळं तुला हे कार्य जमणार नाही आणि जमलेलं पण नाही. त्याच्यामुळं तू फक्त आता पानावर पान टाकायचं बघू नको. तू मैदानात उतर आणि नाश नार्को टेस्ट करण्याच्या तयारीला लाग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.